एक लग्न सोहळा असा आहे. डॉक्टर मयुरी जाधव हिच्या शुभ विवाह निमित्तानं मुलींच्या वसतिगृहासाठी एक लाखाची देणगी. वृंदावन मंगल कार्यालय, निलंगा इथं पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी गोरज मुहूर्तावर सहा वाजून एकवीस मिनिटांनी सुकन्या डॉक्टर मयुरी जाधव यांचा शुभविवाह सुभाषराव प्रभाकरराव वैरागर पाटील, राहणार तांडपाघरी, हल्ला हल्ली मुक्काम पोस्ट गंगाखेड यांचे चिरंजीव डॉक्टर अजय यांच्यासोबत शुभविवाह अतिशय थाटामाटात संपन्न झाला. या विवाहाचं वैशिष्ट्य म्हणजे गोरगरीब कष्टकरी शेतकरी तसेच आत्महत्याग्रस्त शेतकरी यांचे पाल्य अनाथ मुली यांच्यासाठी लातूर इथं सव्वीस गुंठ्यांमध्ये वसतिगृहाचं बांधकाम मराठा सेवा संघाच्या वतीनं होत असून या वसतिगृहासाठी जाधवांची कन्या डॉक्टर मयुरी व डॉक्टर अजय यांच्या शिवविवाहाच्या निमित्तानं मुलींच्या वसतिगृहासाठी एक लाख रुपयाचा धनादेश वधूपिता जाधव एम एम, जिल्हा सचिव, मराठा सेवा संघ लातूर यांनी मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर यांच्या मार्गदर्शनानुसार मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार, महाराष्ट्राचे मार्गदर्शक प्राध्यापक अर्जुन तनपुरे, जिल्हाध्यक्ष इंजिनियर रोहन जाधव यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला. हा विवाह शिवधर्म पद्धतीनं लावण्यात आला. अक्षताऐवजी फुलांच्या पाकळ्यांची उधळण वधूवरांच्या माथ्यावर करण्यात आली. विवाहाची सुरुवात राष्ट्रमाता जिजाऊंच्या प्रतिमेचं पूजन व छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन करून करण्यात आली. प्रथम वधूवर यांच्या माता पित्यानं एकमेकांना ग्रंथ भेट देऊन एकमेकांचं स्वागत केलं. अमर पाटील यांनी जिजाऊ वंदना गायली. वधूवरांनी वैयक्तिक व संयुक्त शपथ घेतली. शिवपंचके गाऊन हा विवाह संपन्न झाला. शिवसेवक म्हणून प्रसिद्ध कीर्तनकार शिवश्री मधुकर महाराज बारोळकर नांदेड व शिवश्री लिंबराज सूर्यवंशी यांनी भूमिका बजावली. उपस्थित मान्यवरांना ग्रंथ भेट देऊन व विवाहित महिलांना जिजाऊ चरित्र भेट देऊन सन्मान करण्यात आला. विवाह पीठावर वर पिता शिवश्री सुभाष प्रभाकरराव वैरागर पाटील व वर माता शिवमती मंगल सुभाषराव वैरागर पाटील तसेच वधूपिता शिवश्री मारुती माधवराव जाधव व वधूमाता शिवमती रंजना मारुतीराव जाधव उपस्थित होते. निवेदक म्हणून शिवश्री प्राध्यापक सतीश हानेगावे व शिवश्री प्राध्यापक संभाजी नवघरे यांनी भूमिका बजावली. यावेळी विवाहासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. या आगळ्या वेगळ्या प्रकारच्या विवाहाचे व सामाजिक बांधिलकी म्हणून देणगी दिली, त्याबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.